पद उपभोगलेलं आहे, आता त्यांनी ते सोडावं, त्यांची जागा आम्हाला द्यावी आणि विधानसभेच्या निवडणुकीला अजून जवळजवळ वर्ष आहे, निदान वर्षभर तरी आम्हाला मंत्रिपदाचा उपभोग घ्यायला द्यावा, हेही त्यांनी सूचना केली आहे. पण ही मंत्रिमंडळात असलेला कोणताही आमदार, कोणताही नेता ऐकेल अशी परिस्थिती नाही. याचं कारण यापैकी बहुतेक जण उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात सुद्धा मंत्री होते. उदाहरणार्थ घ्या, गुलाबराव पाटील हे आधी सुद्धा मंत्री होते आणि मंत्री असताना ते शिंदेकडे गेले, त्यामुळे त्यांचं मंत्रिपद शाबूत राहील हे आश्वासन शिंदेने त्यांना दिल्यावरच ते तिकडे गेलेले आहेत. त्यामुळे ते अजिबात मंत्रिपद सोडायला तयार होणार नाहीत. हां, आता भारतीय जनता पक्षाने ज्या 5 मंत्र्यांवर ऑब्जेक्शन घेतलं आहे त्यामध्ये अब्दुल सत्तार आहेत, संदीपान भुमरे आहेत, तानाजी सावंत आहेत, संजय राठोड वगैरे वगैरे आहेत. आता या 5 जणांपैकी किती जणांना शिंदेना कमी करता येतं हे बघायला पाहिजे, कारण यापैकी किमान 3 जण त्यांनी कमी केले तर नव्या लोकांना संधी मिळू शकते. पण अशी परिस्थिती दिसते, असं सांगितलं जातं शिंदेच्या गटातून की शिंदे काय भाजपच्या दबावाखाली या त्यांच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांना कमी करणार नाहीत. मग तशी जर परिस्थिती असेल तर काय करणार? म्हणजे एकूण नाराजी राहणारच आहे. एका बाजूला NCP महत्त्वाची खाती मागते. कोणती खाती मागते NCP? तर अर्थ खातं मागतंय, फायनान्स डिपार्टमेंट मागतंय, रेव्हेन्यू मागतंय, महसूल डिपार्टमेंट मागतंय, जलसंपदा, एक्साईज, सार्वजनिक बांधकाम ही मलईदार खाती आपल्याला मिळावीत अशी राष्ट्रवादीची अपेक्षा आहे. राष्ट्रवादी काय उगाच सत्तेत गेलेलं नाही. सत्तेत गेल्यावर कोणत्या झाडाला फळं लागतात, कोणतं झाड हे अशा प्रकारे सकस असतं आणि आपल्याला मोठा फायदा देऊ शकतं हे त्यांना बरोबर कळतं, त्यामुळे त्यांनी खाती बरोबर निवडलेली आहेत. आता प्रॉब्लेम असा आहे की जर NCPच्या मंत्र्यांना ही मलईदार खाती दिली तर मग आमचं काय होणार? हा प्रश्न जसा शिंदेच्या आमदारांना पडतोय तसा भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना पण पडतोय. त्यामुळे ते अस्वस्थ आहेत आणि त्यावर तडजोड होत नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे मंत्री आहेत त्यांना आणखी एक मोठा धक्का बसलेला आहे. पक्षाच्या हितासाठी त्यांनी आतापर्यंत काय काय केलं याची यादी ते आता सांगतायत, पण कदाचित पक्षाच्या हितासाठी अमित शहा त्यांना असं सांगू शकतात, असं सांगण्याची शक्यता आहे की तुमच्यापैकी 4 जणांनी मंत्रिपद सोडून द्यावीत आणि भाजपच्याच नवीन नेत्यांना तिथे जागा द्यावी. जर आपल्याला लोकसभा निवडणुकीला लक्ष करायचं असेल तर आपल्याला महाराष्ट्राच्या विविध प्रदेशातून लोकांना संधी दिली पाहिजे. ज्या भागामध्ये आपला पक्ष कमकुवत आहे तिथे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्यामुळे काही ज्येष्ठ मंत्र्यांना सुद्धा मंत्रिपद सोडावी लागली भाजपमधून तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. या मंत्र्यामध्ये सुधीर मुनगंटीवार किंवा चंद्रकांत पाटील यांचीही नावं घेतली जात आहेत तेव्हा मला आश्चर्य वाटलं. कदाचित नावं बरोबर नसतीलही, परंतु भारतीय जनता पक्षातल्या सुद्धा 4 मंत्र्यांना आपल्या जागा खाली कराव्या लागतील असा आदेश अमित शहानी काढलेला आहे. त्यामुळे भाजपमध्ये सुद्धा दुसऱ्या बाजूला असंतोष सुरू झाला आहे. आधीच असंतोष होता की आपल्याला पुरेशी मंत्रिपदं मिळत नाहीत, आपण 105 असून 50 आहेत किंवा ज्यांच्याकडे आता 40 आहेत त्यांना जास्त इथे फायदा मिळतोय, आपल्याला काहीच मिळत नाही. आता 4 मंत्र्यांना, समजा सिनियर मंत्र्यांना जर मंत्रिपदं सोडावी लागली तर आणखीन संकट ओढवणार आहे. एकूण अशी परिस्थिती आहे. त्यामुळे 3-3 रात्री चर्चा करून, वाटाघाटी करून, चहावर चहा पिऊन काही फरक पडलेला नाही आहे, काही फरक पडलेला नाही. शेवटी आज तिघही मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री दिल्लीला गेले आहेत. तिथे अमित शहा यातून काही मार्ग काढतील अशी अपेक्षा आहे.